नाश्त्यासाठी आपण आज एक नवीन पदार्थ पाहणार आहोत. बघा तर हा ढोकळा पहा, याच्या 3 लेयर्स तयार केलेल्या आहेत. याला सँडविच ढोकळा असेही म्हणतात. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. एक भांडे घेऊया, त्यामध्ये टाकूया 1 वाटी बारीक रवा, 1 वाटी दही टाकायचे, अर्धा वाटी पाणी टाकूया. विस्करने सर्व एकत्रित करूया. ह्यात मला पाणी थोडे कमी वाटते, थोडे थोडे करून अजून अर्धा वाटी पाणी मी यात टाकणार आहे. जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही असे मिश्रण बनवायचे आहे. सर्व व्यवस्थित एकत्र करूया. व्यवस्थित फेटल्यानंतर 15 मिनिट झाकून ठेवायचे. तोपर्यंत चटणी बनवायला घेऊया. त्यासाठी लागणार आहे 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा मीठ आणि पाव चमचा साखर. मिक्सरला बारीक करून घेऊयात. ग्राइंड केल्यानंतर बघा एकदमच बारीक आणि फाईन अशी पेस्ट तयार आहे. हे एका वाटीमध्ये काढून घेऊया. 15 मिनिटांनंतर झाकण खोलूया. हे सर्व व्यवस्थितपणे मिक्स करायचे. ह्यामध्ये टाकूया छोटा अर्धा चमचा मीठ आणि छोटा अर्धा चमचा साखर. टाकलेली साखर आणि मीठ ह्यामध्ये व्यवस्थितपणे एकत्र करूया. बघा तर मला ढोकळ्याच्या 3 लेयर्स बनवायच्या आहेत. त्यासाठी मी इथे एकसारख्या 3 वाट्या घेतल्या आहेत. त्यामधील एका वाटीत आपण केलेली चटणी काढली आहे. पहिल्या 2 वाटीत आपल्याला एकसारखे मिश्रण टाकून घ्यायचे. तिसरी जी चटणीची वाटी आहे त्यामध्ये ह्या 2 वाट्यांपेक्षा थोडेसे कमी मिश्रण टाकायचे. बघा तर ह्या 3 वाट्या, त्यामधील आपण एक पहिली वाटी घेऊया. ह्यात टाकूया 1/4 म्हणजेच पाव चमचा खाण्याचा सोडा. मिक्स करूया. ढोकळा बनवण्यासाठी मी इथे घेतले केकचे भांडे, त्याला मी तेल ग्रीस करून घेते. तेल ग्रीस केल्यानंतर ह्यामध्ये मिश्रण टाकूया. चमच्याच्या साहाय्याने सर्व भांड्यामध्ये सारख्या लेवलला पसरून घ्यायचे. ढोकळा बनवण्यासाठी मी इथे स्टीमर घेतलंय. तुम्ही कोणतीही कढई वगैरे पण इथे वापरू शकता. त्यामध्ये 1 ते 2 तांब्या पाणी टाकायचे. अशा प्रकारे आपल्या घरी जे स्टँड असते ते ठेवायचे. मध्यम गॅसवर पाण्याला उकळून घ्यायचे. पाण्याला उकळी आल्यानंतर ह्यामध्ये ढोकळ्याचे भांडे ठेवूया. 5 मिनिट मध्यम आचेवर आपण ढोकळा झाकून ठेवणार आहोत. 5 मिनिट होईपर्यंत आपण जी चटणीची वाटी होती ती घेऊया. चटणी बॅटरमध्ये मिक्स करूया आणि त्यामध्ये खाण्याचा सोडा टाकून परत मिक्स करूया. 5 मिनिटांनंतर झाकण खोलूया. दुसरे जे मिश्रण आपण तयार केले होते ते यामध्ये टाकायचे. चमच्याने किंवा ब्रशने सर्व साईडला सारख्या लेवलला पसरून घेऊया.
ढोकळा वाफळून घेण्यासाठी परत 5 मिनिटे झाकण ठेवूया. 5 मिनिट ढोकळा होईपर्यंत तिसरी वाटी घ्यायची. त्यामध्ये टाकूया पाव चमचा खाण्याचा सोडा आणि मिक्स करूया. 5 मिनिटानंतर झाकण खोलूया आणि ह्यामध्ये टाकूया तिसऱ्या वाटीतले मिश्रण. मिश्रण सगळीकडे समान लेवलला पसरून घ्यायचे. ढोकळा वाफवण्यासाठी परत 5 मिनिटे झाकून ठेवूया. 5 मिनिटांनंतर बघा ढोकळा छान प्रकारे झालेला आहे. ढोकळा झाले की नाही कसे ओळखायचे? एक सुरी किंवा चमचा ढोकळ्यामध्ये घालून बघायचा. सुरीला मिश्रण लागले नाही म्हणजे ढोकळा झालेला आहे. थंड होण्यासाठी एका स्टँडवर ठेवूया. स्टँडवर ठेवल्यामुळे ढोकळा हा लवकर थंड होतो. गरम असताना सुरीच्या साहाय्याने वड्या पाडूया. ह्यावर टाकण्यासाठी जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी करूया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचे, 1 चमचा जिरे टाकायचे, अर्धा चमचा मोहरी टाकूया, कढीपत्त्याची पाने टाकूया, 6 ते 7 हिरव्या मिरच्या टाकायच्या. मंद गॅसवर हे सर्व परतून घेऊया. छोटी 1 वाटी पाणी टाकायचे, पाव चमचा मीठ आणि 1 चमचा साखर टाकायची. सर्व मिक्स करून चांगले उकळी येऊन द्यायचे. चांगले उकळून घेतल्यावर गॅस बंद करूया आणि ही फोडणी ढोकळ्यावर टाकूया. फोडणी यावर टाकल्यानंतर ह्यावर भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. पूर्णपणे थंड झाल्यानंतर ढोकळा सर्व साईडने सोडून घेऊयात. हा ढोकळा बघा किती छान लेयर्स आले आहे, तुम्ही पाहू शकता आणि टेस्टलाही खूप भन्नाट लागतो. नाश्त्यासाठी रोज काय करावे हा प्रश्न पडतो, तर तुम्ही हे करू शकता. लेयर्स तुम्हाला छोट्या वाटत असतील तर इथे तुम्ही 2 वाटी रवा वापरू शकता. सर्विंगसाठी एका प्लेटमध्ये काढून घेते. वेगळ्या पद्धतीचा सँडविच ढोकळा तयार आहे. जर आवडला तर नक्कीच करून बघा. अशा साध्या सोप्या आणि नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.